जाऊ की नको?
नमस्कार मित्रांनो, कसे आहात? आज आम्ही बसलो इथं, यज्ञेशची शाळेची पिकनिक जाणार आहे, त्यामुळं लेटर मिळाला होता. हा लेटर आहे. आता याच्यामध्ये लिहिलेलं आहे शाळेचं नाव जे काय ते इंटरनॅशनल स्कूल. साडे तेराशे रुपये पर पर्सन खर्च आहे. आणि हे जाणार आहे पिकनिक त्यांची, कुठे आहे ग?
पाळगाव.
नाही काय
Quadrant seven.
Quadrant seventy three degree at Pargaon.
quadrant seventy seventy three degree.
आणि याला खर्च आहे साडे तेराशे रुपये पर पर्सन, पर म्हणजे पर चाइल्ड. त्याच्यामध्ये देणार आहे पावभाजी, नूडल्स आणि fried rice, Manchurian, juice, gulab jamun आणि biscuit आणि एक काहीतरी होतं ना, Muffin.
Fried rice, gulabjamun, biscuit, muffin.
तर हे सगळं जर खर्च बघितला तर हे खर्च सगळा बसतोय सातशे रुपयेपर्यंत, सात सातशे रुपयेपर्यंत पर्सनली जर मुलांनी इथं आणून घरी खाल्ला तर. आणि तिकडं जाऊन म्हणजे सकाळी जाणार ती लोक, इथून निघणार सातचं टायमिंग दिलंय, म्हणजे ते लोक निघणार नऊ वाजता, तिथे पोहोचणार अकरा वाजता. त्याच्यानंतर तिथं दोन तास त्यांना तीन तास काय तर दाखवणार, त्यानंतर परत चार पाच वाजता निघणार आणि इथं येणार सात वाजता. मग ह्याच्यात काय अर्थ वाटत नाही की उगाच जाऊन तिथं काय बघण्यासारखं वाटतंय. आता त्याच्या मम्मी बोलते की गेलं पाहिजे, आता का तिला विचारूया, सांग.
हा मग एज्युकेशनल ट्रिप आहे ना, रिसॉर्ट पेक्षा बेटर आहे ना.
रिसॉर्टपेक्षा बरं आहे, पण काही नाही ना, तिला दोन तास शिकण्यासारखं काहीच नाही, दोन तीन तास काय शिकणार?
हा पण तो असं गेलाच नाहीये ना कुठे. पण ह्याच्यामध्ये कसं जरा ऍडव्हेंचर्स आहे, मुलांना काहीतरी वेगळं वेगळं ऍक्टिव्हिटीज वगैरे करायला मिळतात ना. आपण तर जाऊ जात नाही कुठे, म्हणजे रिसॉर्ट सोडून. रिसॉर्ट वेस्ट ऑफ मनी, पण ह्याला गेलं काही हरकत नाही.
बरोबर आहे, बरोबर आहे, पण तिथं काय आहे काय नाही हे आपण जर नेटवर बघितलं तर माहिती पडेल.
हा मग ते नेटवर आहे ना, त्याच्यामध्ये ऍक्टिव्हिटीज आहेत मुलांना, रोप क्लाइम्बिंग आहे, गेम्स आहेत मुलांना.
सहावीवाल्यांना मला वाटत नाही रोप क्लाइम्बिंग वगैरे देणार, त्यांना फक्त ते लोक तिथं काय विषय असेल तर ते दाखवतील आणि गेम वगैरे काय असेल ते काय खेळायला दिले एक एक करून तर तर त्यांना मनासारखं खेळायला तेवढं मिळणार नाही जेवढं आपण पर्सनल कुठं जाऊन खेळतो रिसॉर्ट वगैरे, आता कुठं गेलो फिरायला तर.
पण मित्रांबरोबर जायची पण एक मजा असते ना, दरवेळी पॅरेंट्स बरोबरच जातात.
हम्म, ते तर आहे. मग आता यज्ञेश तुला काय करायचंय?
बघूया. पण पैसे जाणार आहेत गल्ल्यात.
आता याच्यात असं आहे की यज्ञेशला आम्ही चॅलेंज केलं होतं की जर तुला पिकनिकला जायचंय, कारण तो गेल्या दोन वर्ष आम्ही त्याला कदा- कधीच शाळेच्या पिकनिकला पाठवलं नाहीये, कारण शाळेची पिकनिक जिथे पण जाते तिथं ऑलरेडी आम्ही व्हिजिट केलेलं असतंय आणि त्या खर्चामध्ये आम्ही तिघंजण जाऊन येतो, तर त्या खर्चामध्ये एकटा जाणं म्हणजे परवडत नाही, म्हणजे त्याला काही सेन्सच नाही म्हणत. तर त्याला हे सांगितलं होतं आम्ही की तू पैसे जमा कर आणि स्वतः जा पिकनिकला. आता यावेळी यज्ञेशने जमा केलेत, पण आता यज्ञेशने जमा केल्यामुळं जेव्हा यज्ञेशच्या हातात हा फॉर्म आला की साडे तेराशे रुपये भरायचे, तेव्हा यज्ञेशचं तोंड झालं एवढंसं. आणि का झालं की साडे तेराशे रुपये माझे जाणार म्हणजे त्याचे जाणार, त्यांनी जमा केलेत हजार किती काय प- सतराशे अठराशे रुपये का दोन हजार तीन हजार रुपये जमा केलेत, बाप रे.
तीन हजार.
तर तीन हजार जमा केले तर त्यातले तेराशे चौदाशे रुपये जाणार, मग माझी पॉकेट मनी कमी होणार.
आम्ही त्याला पन्नास रुपये दर महिन्याला पॉकेट मनी देतो घरातल्या कामाचे.
मग हेच मुलं, ते पैसे आमचेच आहेत पण ते जमा त्यांनी केलेले आहेत. मग हेच मुलं जर आपल्या कुठल्या वस्तूला का विचार करत नाही की आई बाबाची ही वस्तू आपण अशी का तोडावी, का हरवावी? जर जेव्हा आमचे पैसे ज्या पैशाने हरतात, जर हरवलेली गोष्ट आमचे पैसे लागलेले असतात तर त्यावेळी ते लोक काय विचार करत नाही की आई बापाचे पैसे लागलेत आपण जपूया. पण आता साडेतेराशे जेव्हा बिना कमवलेले पैसे यांनी जर जमवलेत आणि ह्याला त्या पिकनिकला जायला तरी कंटाळा येतो की तेराशे रुपये मी कसे खर्च करू, तर हा माणूस किती म्हणजे विचार करा किती म्हणजे यांनी विचार केला पुढचा की आपले पैसे कमी होतील, मग आईबापांचे पैसे झाडाला लागतात का, हे मुलांनी ऍक्च्युली विचार केला पाहिजे.
मग मुलांनी नेक्स्ट टाइम सुद्धा काही मागण्यापूर्वी विचार करायचा की आपले पैसे आपण खर्च करत नाही, आई वडिलांचे पैसे तर आपण कसं लगेच मागतो.
म्हणून मुलांना हे सबक भेटली पाहिजे की स्वतःचे पॉकेट मनी जे न जमवलेले, जे ना कमवलेले पैसे आहेत, फक्त जमवलेले पैसे आहेत, ते तुम्ही खर्च करताना विचार करता की माझे पैसे कमी होईल. मग जे आई बाप रात्रंदिवस मरतात त्यांच्यासाठी आणि त्यांनी पैसे कमवून कमवून त्यांच्यासाठी पैसे वाचवलेले असतात, तेव्हा जे खोड रबर हरवतो, पेन हरवतात, बुकं बिंदास हरवतात, नाहीतर कुठली गोष्ट अजून हरवली तर हे लोक जे इग्नोर करतात मग ते परत आईबापांना घेताना किती त्रास होतो विचार करा.
नाही पण यज्ञेशला पेनल्टी भरायला लागते.
आम्ही पेनल्टी घेतो पण हे सगळ्या मुलांसाठी आहे की त्यांच्या आईबापांनी पण हे पेनल्टी घ्यायला पाहिजे की तुझ्या पॉकेटमधले जर हा पेन हरवला तर तुझ्या पॉकेट मनी मधले वीस रुपये कट होणार, नाही तर आम्ही घेणार आणि तुझ्या पॉकेटमधले मधलेच पैसे मग तुम्ही आणायचे ते.
आम्ही पेनल्टी घेतो. आम्ही घेतो.
तर ही गोष्ट घडली पाहिजे,
आम्ही वर्षाच्या सुरुवातीला सगळं घेऊन देतो आणि त्याच्यानंतर जर त्याने हरवलं तर ते पैसे त्याने द्यायचे. मग रुमाल असू दे, रबर असू दे, पेन्सिल असू दे, काहीही असलं, tiffin box, even water bottle तर तो एवढ्या हरवायचा. मग नंतर आम्ही ठरवलं की नाही, आपले पैसे जातात आहेत, मग त्याचे पण गेले पाहिजे. तेव्हापासून त्याचं सगळं हरवणं बंद झालंय. एकही गोष्ट तो हरवत नाही.
तर ही गोष्ट व्हायलाच पाहिजे, प्रत्येक मुलाबरोबर केली पाहिजे आईबापांनी, कारण त्याशिवाय त्यांना थोडीफार तरी अद्दल घडणार नाही की स्वतःकडनंच पैसे हरवलेले, स्वतःचेच पैसे स्वतःच घ्यायचं.
सगळ्या वस्तू व्यवस्थित घेऊन येतो.
एकात एक एक बघायला गेलं तर त्यांना सवय पण लागेल की नाही ठीक आहे ना, आपण आपलेच पैसे घेतो ना, तर ते कंट्रोल आईबापांनी केलं पाहिजे की हे हरवल्यावर तुला हे एवढं नेक्स्ट टाइम तुला ही वस्तू नाही मिळणार, ती वस्तू तुला कुठून तरी मागून आणायची आणि तुझं तू कर करून घ्यायचे. तर ही पण गोष्ट त्यांना कळली पाहिजे.
आम्ही सायकलसाठी पण यज्ञेशला तसंच केलेलं, तू तुझे साठव, काय उरले असेल तर वरचे आम्ही भरणार. आणि त्याने सायकलचे पण स्वतः साडेचार हजार रुपये जमवलेले.
त्यांनी साडेचार केलेले पण साडे दहा हजारची सायकल आलेली आणि ती बाकीचे आम्ही पैसे घातलेले.
नाही पण त्याला कळलं ना की आपण पण आपले पण पैसे जमले पाहिजे, म्हणजे आपण पण जमवले पाहिजे. त्याने तो असं पैसे खर्च करायच्या अगोदर स्वतः विचार करतो. म्हणजे त्याला असं माहिती आहे की आपले पैसे उद्या तो कमवायला पण लागला तर तो विचार करेल ना कुठली गोष्ट की आपल्या खिशातून जाणार आहे. ती सवय तर मुलांना पाहिजेच की आपले आहेत म्हणून दहा रुपये दिले कोणीतरी चला हातात तर चला बिस्किट घेऊन या, तर अशी त्याची सवय नाही आहे त्याला. त्याला आम्ही सवय लावली की दहा रुपये मिळाले तर ते गल्ल्यातच टाकायचे.
तर ही सवय आता मुलांना, आजच्या काळाच्या मुलांना सवय ती लागलीच पाहिजे, मुलगा असू दे मुलगी असू दे.
लागलीच
कारण मुलींना पण आजचं जे जनरेशन आहे ते सगळं थोडंसं वेगळं चाललंय, म्हणून ही गोष्ट व्हायलाच पाहिजे, ही गोष्ट जपलीच पाहिजे आपण आणि आपल्यावर आपल्यालाच लक्ष ठेवले पाहिजे या गोष्टीचं.
हम्म.
तर प्लीज या गोष्टीवर लक्ष द्या. आमचं कुठं काय बरोबर असेल, चुकलं असेल तर प्लीज कमेंट करा आणि सांगा आम्हाला. Okay, bye, good night, भेटूया दुसऱ्या व्हिडिओमध्ये.
Bye bye.